माननीय दिवंगत अरविंदजी इनामदार साहेब हे आमच्यासाठी केवळ एक वरिष्ठ अधिकारी नव्हते, तर आमच्या जीवनाला दिशा देणारे, घडवणारे आणि उन्नतीचा मार्ग दाखवणारे मार्गदर्शक व आराध्य दैवत होते. त्यांच्या दुःखद निधनाने आम्ही एक कर्तव्यदक्ष अधिकारीच नव्हे, तर एक संवेदनशील, प्रामाणिक आणि माणुसकीने वागणारे महान व्यक्तिमत्व गमावले आहे. आम्हा सामान्य व गरजू कुटुंबातील युवकांना पोलीस दलात भरती करून त्यांनी सन्मानाने जगण्याची संधी उपलब्ध करून दिली. ज्यांच्या पुढाकारामुळे आम्हाला रोजगार मिळाला, कुटुंबाला आधार मिळाला आणि आयुष्याला स्थैर्य लाभले, त्या उपकारांचे ऋण शब्दात व्यक्त करणे अशक्य आहे. दिनांक एकवीस डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी झालेली भरती ही आमच्या आयुष्यातील ऐतिहासिक व अविस्मरणीय घटना ठरली. स्वर्गीय अरविंदजी इनामदार साहेब यांच्या आशीर्वादाने आमच्या घरामध्ये चुली पेटल्या आणि पोलीस विभागातील सेवा प्रवासाची सुरुवात झाली. आज त्या बॅचमधील काही सहकारी सेवानिवृत्त झाले आहेत, काहींचा सेवाकाळ पूर्ण झाला आहे, तर उर्वरित सहकारी अजूनही पोलीस दलात निष्ठेने सेवा बजावत आहेत. त्यांच्या नावातच इमानदारी होती आणि त्याच इमानदारीच्या मूल्यांवर आम्ही आमचे वैयक्तिक व कौटुंबिक जीवन उभारले. त्या त्यांच्या शिकवणीमुळेच आम्ही आजपर्यंत आमच्या परिवाराचे संगोपन सन्मानाने, समृद्धीने व ऐश्वर्यपूर्ण रीतीने करू शकलो. आईवडिलांप्रमाणे मायेने मार्गदर्शन करणारे, शिस्त आणि संवेदनशीलतेचा आदर्श घालून देणारे स्वर्गीय अरविंदजी इनामदार साहेब यांचे ऋण आम्ही कधीही विसरू शकत नाही. खंडाळा बॅचचे सर्व मित्रमंडळी आम्ही त्यांच्या प्रती आजन्म ऋणी राहू. रमेश कनेरे, सेवानिवृत्त पोलीस कर्मचारी.